नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपण पाहणार आहोत आणि त्यामध्ये आता राजवाड्यांच्या प्रथेनुसार सत्यनारायण महापूजेसाठी चुलीवरती गोडाचा प्रसाद म्हणून शिरा बनवत असताना आता मल्लिका स्वानंदीच्या त्या शिऱ्यामध्ये पिठी साखरेऐवजी कशी मिठाची बरणी देण्याचा प्लान करते आणि अर्पिताकडून ते मीठ आता मोठ्या भयानक डावानी आता मल्लिका ही कशी त्या शिऱ्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करते. पण हे सगळं घडत असताना आता आई आजीने आता देवाच्या कृपेने कसा मल्लिका आणि अर्पिताचा डाव आता हाणून पाडलेला असतो आणि ज्या वेळेस आता पिठी साखरेऐवजी मीठ आपण त्या शिऱ्यामध्ये टाकायचं असा डाव अर्पितासोबत मल्लिका करत असते, त्याच वेळेस आता आई आजी ही त्यांचा डाव ऐकून हुशार ऐवजी आई आजी आता मिठाऐवजी पिठी साखर कशी त्या शिऱ्यामध्ये बरोबर आणते आणि मल्लिकाचा डाव हाणून पाडत आता सत्यनारायण महापूजेमध्ये गोड शिरा बनवलेल्या स्वानंदीच्या हाताची चव कशी आता सगळ्यांना दाखवून देते. आणि त्यानंतर आता समर हा जेव्हा स्वानंदीच्या हाताचा शिरा खातो त्याच वेळेस आता समर हा स्वानंदीच्या हातच्या चवीने कसा स्वानंदीच्या प्रेमात पडतो हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि त्यामध्ये आता सत्यनारायण महापूजा घालण्यासाठी गुरुजींनी आता यादी दिलेच्या पद्धतीने आई आजींनी सगळे सामान आणलेलं असतं. तर इकडे सत्यनारायण महापूजामध्ये अजून काही अनर्थ घडू नये आणि आई आजीची ही सगळी खेळी बंद व्हावी यासाठी समरने आता स्वानंदीला फोन करून महापूजा घालायची नाही असे आई आजीला सांगायला सांगितलेले असते. पण स्वानंदीने आता मी हे असं काही करणार नाही असे समरला सांगून महापूजेचा रस्ता मोकळा केलेला असतो आणि त्यासाठी चुलीवरती स्वयंपाक करण्याची मी तयारीसुद्धा आता स्वानंदीने आजीला दाखवलेली असते. आणि इकडे आता उद्या आपल्या घरात महापूजेचा मोठा कार्यक्रम आहे हे मल्लिकाला समजताच मल्लिका आणि अर्पिताने मिळून मोठा प्लान केलेला असतो आणि काही जरी झालं तरी आज ती स्वानंदी पुन्हा एकदा समरच्या तोंडावर पडणार आणि महापूजेसाठी ती जो गोडाचा प्रसाद बनवणार आहे त्या गोडाच्या प्रसादाची जागा आता खारट मीठ घेणार आहे आणि तो प्रसाद महापूजेसाठी नाही तर चुलीत जाणार आहे असा प्लान मल्लिकाने आखलेला असतो. आणि इकडे आता ठरलेल्या वेळेतच आता स्वानंदीने सगळी काही तयारी केलेली असते. महापूजेसाठी गोडाचा शिरा बनवण्यासाठी आता स्वानंदीने चूल आणि लाकडे सगळी काही व्यवस्था करून आता पातेलं सगळी भांडी वगैरे घेऊन शिरा तयार करण्याची आता तयारी दाखवलेली असते. त्याच वेळेस आता नाविलाजाने समरला देखील आता स्वानंदीसोबत तो महापूजेचा स्वयंपाक बनवावा लागणार असतो सुरुवातीला समरने नकार दिलेला असतो, पण आई आजी म्हणते की पिंट्या, ही आपली प्रथा आहे आणि काही जरी झालं तरी हा नवीन सुनेने महाप्रसाद बनवायचा आहे आणि त्यासाठी पिंट्या तू या स्वानंदीला मदत करायची आहे. तेव्हा नाविलाजाने आता समरला सुद्धा ते सगळं करावं लागत असतं. इकडे आता पीठ तयार करून सगळं काही तयारी दाखवून स्वानंदीने आता सगळी प्रसादाची तयारी सुरू केलेली असते आणि चुलीवरती पातेले ठेवून त्यामध्ये आता तूप गरम करायला ठेवून आता गरासुद्धा इकडे स्वानंदीने आता त्यामध्ये टाकलेला असतो. पण त्याच वेळेस मलिका आता किचनमध्ये जाते आणि अर्पिताला तिचा सगळा डाव सांगते. मलिका म्हणते की या ज्या बरणीमध्ये जी पिठी साखर आहे ना, त्यामध्ये मीठ टाकायचं आणि मिठाच्या जागेवर पिठी साखर ठेवायची. आणि लगेच आता त्या वस्तू आलटापालट करून त्या बरण्या आता अर्पिता सगळ्या आता त्या शिरा तयार करण्यासाठी तिथे सामानामध्ये अर्पिताने ठेवलेल्या असतात आणि अतिशय हुशारीचा डाव आता दोघींनी खेळलेला असतो. पण त्यांचा हा डाव जेव्हा आता मलिका ही अर्पिताला सांगत असते त्याच वेळेस आई आजीने चोरून ऐकलेला असतो आणि या मलिकाने आता स्वानंदीला पुन्हा तोंडावर पाडण्यासाठी हा डाव रचला हे आई आजीच्या लक्षात येते. आणि त्याच वेळेस आता इकडे आई आजी ही रोहिणीकडे येते आणि रोहिणीला म्हणते की हे बघ, आता मी तुला सांगते. आणि आई आजी आता रोहिणीला म्हणते की मला मिठाची बरणी आणून दे. तेव्हा रोहिणी पटकन आता किचनमध्ये जाते आणि मिठाची बरणी आणून देते. तर त्यात आता पिठी साखर असते, पण त्यावरती मिठाचं लेबल असतं. आई आजीला आता ते सगळं कळतं. इकडे आता आई आजीसुद्धा एक भयानक आयडिया करते आणि आई आजीने आता पुन्हा ती पिठी साखर आणि मीठ यांची अदलाबदल करून आता ज्यामध्ये आता पिठी साखरेचं लेबल असतं त्यामध्ये पिठी साखरच ठेवलेली असते आणि मिठामध्ये मीठ. आणि इकडे आता मल्लिका अर्पिताला आपला प्लान आता फत्ते होणार यामुळे दोघीही खुश झालेले असतात. आणि जेव्हा आता इकडे समर स्वानंदी दोघेही आता इकडे शिरा बनवू लागतात त्याच वेळेस इकडे मात्र त्या चुलीमधून निघणाऱ्या धुरामुळे आता समरला खूप त्रास होऊ लागतो. राग येऊन समर म्हणतो की अहो कसली राव ही प्रथा, यामुळे मला किती त्रास होत आहे कळतंय का तुम्हाला? आणि आजकाल कोणी अशा प्रथा करतं का? आजकाल सगळ्या इलेक्ट्रिक शेगड्या निघल्या, गॅसेस निघले आणि हा सगळं जण इलेक्ट्रिक शेगड्या किंवा गॅसवर करायचं, मला हे जमणार नाही. तेव्हा आता आई आजी पुढे येत म्हणते की हे बघ पिंट्या, ज्यादा तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. तर स्वानंदी म्हणते काही जरी झालं तरी चुलीवरच स्वयंपाक होणार. तर आता मलिका म्हणते की समरला बघितलं का किती त्रास होतो, आणि जर चुलीवर स्वयंपाक केला नाही तर मग आपल्या प्रथेचं काय होणार? स्वानंदी म्हणते, हे बघा, तुम्ही काही काळजी करू नका, प्रसाद हा आपल्या चुलीवरच होणार आहे आणि तो मीच करणार आहे. स्वानंदी आता हे बोलताच आता मलिका खुश होते आणि म्हणते की स्वानंदी, खरोखर तू हे केलंच पाहिजे आणि तुला जमलंच पाहिजे. तोपर्यंत इकडे समर आता बाजूला जाऊन खोकू लागतो आणि म्हणतो की नाही नाही काकू, आजी, मला आता हे अजिबात जमणार नाही. तेव्हा आता स्वानंदी म्हणते, तुम्ही एक काम करा, तुम्ही इथेच बसून आराम करा, मी सगळं करते. तर आता समर म्हणतो ठीक आहे. आई आजीची सगळे लक्ष आता इकडे मलिकावरती आणि अर्पितावरती असते. दोघीही आता मजा बघत असतात आणि इकडे आता स्वानंदी ही शिरा करू लागते आणि त्यामध्ये आता स्वानंदीने ती पिठी साखर टाकलेली असते. त्यावरती आता पिठी साखर टाकता क्षणी इकडे मलिका आणि इकडे अर्पिता खूप खुश होतात आणि त्यांना वाटतंय की आता स्वानंदीने पिठी साखरेऐवजी मीठच टाकलेलं आहे. पण ॲक्च्युली ती पिठी साखरच असते, कारण आई आजीने त्या वस्तू त्यांचा डोळा चुकून पुन्हा बदललेल्या असतात. आणि ती टाकता क्षणी इकडे मलिका ही खुश होऊन अर्पिताकडे बघते आणि दोघीही आता आतमध्ये निघून जातात. आणि आता दोघी एवढ्या जाम खुश झालेल्या असतात की विचारायला नको. आणि आता स्वानंदीचा स्वयंपाक हा पूजेसाठी नाही तर चुलीतला स्वयंपाक चुलीवरच जाणार आहे, हे आता मलिका अर्पिताला सांगते. त्यानंतर आता सत्यनारायण महापूजेच्या तयारीमध्ये गुरुजी जेव्हा प्रसाद मागवतात त्यावेळेस रोहिणी तो प्रसाद आता देवापुढे ठेवण्यासाठी देते. आणि त्यानंतर आता देवाला प्रसाद अर्पण करताच आता सगळेजण तो प्रसादासाठी आता जेवणार असतात. पण आता इकडे मलिका आणि ते खूप खुश झालेले असतात. तर आता इकडे गुरुजींनी देवापुढे प्रसाद ठेवलेला असतो. तर आता सगळेजण जेवायला बसणार असतात. तेव्हा आता मलिका खूप खुश होते आणि म्हणते, आता स्वानंदीचं पितळ उघडं पडणार आणि सगळ्यांसमोर स्वानंदी तोंडावर पडणार आहे. शिरा हा गोड नाही तर खारट झाला असणार आहे आणि सगळ्यांच्या जेवणाची वाट लागणार आहे. पण हुशार आई आजीने आता मलिकाचा डाव तिच्यावरच उलटवलेला असतो. आणि आता सगळेजण महापूजेमध्ये जेवण करून स्वानंदीच्या हातच्या शिऱ्याची चव खाताच आता कसे मोगरा मोगरा होतात आणि स्वानंदीच्या हाताचा तो चुलीवरचा शिरा खाऊन आता समर कसा आता पुन्हा स्वानंदीच्या प्रेमात पडतो आणि आई आजी आता मलिकाचा खरा चेहरा, मलिकाचा पर्दाफाश करून कसे आता समोर आणते हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.